जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत, फक्त फेस टू फेस काम करणारे आहोत, फेसबुक लाईव्ह करणारे नाही. जे काम करतात त्यांना लोक मतं देतात, जे विकास करतात त्यांना लोक मतं देतात, जे घरी बसतात त्यांना मत देत नाहीत. घरी बसणाऱ्यांना घरी बसवतात. हिंदुत्व त्यांनी सोडलंय म्हणून तर भेटतात ना ते. सावरकरांचा अपमान केला तेव्हा मूग गिळून गप्प बसले. जनता सुज्ञ है, ये पब्लिक है, सब जानती है. आणि लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये लोकांनी त्यांची त्यांना जागा दाखवलेली आहे.
अलबेल नाही अशी चर्चा आहे, त्या अनुषंगाने काही चर्चा?
नाही नाही, असं काही नाही. शेवटी बघा, आम्ही महायुतीची ताकद कशी वाढेल याकडे आमचा फोकस आहे.
सर, दोन ठाकरे एकत्र आले, मात्र उद्धव ठाकरे परत इथे काँग्रेसकडे पण येत आहेत. हे दोन वेगळे काय, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना काँग्रेस एक्सेप्ट करणार का, इंडिया ब्लॉक एक्सेप्ट करणार का, असे सगळे प्रश्न आहेत. त्याच्यावरती तुम्ही.
कसं आहे, ज्याला विश्वास नाही आहे, दोन दगडावर पाय ठेवून माणूस जेव्हा काम करतो तेव्हा तो काय होतं त्याचं आपल्याला माहीत आहे. त्यामुळे कॉन्फिडन्स पाहिजे आणि विश्वास पाहिजे. विश्वास गमावलेले लोक असं काम करतात.
सर, जर उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार.
विश्वास गमावलेले लोक असं काम करतात. एकीकडे बघा, खऱ्या अर्थाने आता कुणाशी चर्चा चालू आहे आपल्याला माहीत आहे, आणि कुणी लोकशाहीमध्ये एकत्र येण्याचा अधिकार आहे, आघाडी युती करण्याचा अधिकार आहे ज्याला त्याला. त्यामुळे आमचं त्याच्यावर काही म्हणणं नाही. परंतु कुठंतरी म्हणजे एका दगडावर पाय ठेवला पाहिजे, परंतु काही लोक विश्वास गमावल्यामुळे दोन दगडावर पाय ठेवून असतात. जनता सुज्ञ है, ये पब्लिक है, सब जानती है. आणि लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये लोकांनी त्यांची त्यांना जागा दाखवलेली आहे. आणि पुन्हा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील आम्ही केलेल्या अडीच वर्षाचं काम, आता सुरू असलेली दुसरी इनिंग आमची देवेंद्रजी आणि आमची टीम, हे काम, या कामाच्या जोरावर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुती मजबूतीने जिंकणार.
शिंदे साहेब, राहुल गांधी यांनी भारतीय लष्कराबद्दल एक वक्तव्य केलं होतं, त्यामुळे प्रचंड वाद देखील निर्माण झालेला आहे. हिंदू विरोधी देखील वक्तव्य करतात, त्यांना उद्धव ठाकरे उद्या भेटणार आहेत, त्यामुळे एकूणच विरोधाभास जो आहे तो दोन्ही बाजूंनी.
हिंदुत्व त्यांनी सोडलंय म्हणून तर भेटतात ना ते. सावरकरांचा अपमान केला तेव्हा मूग गिळून गप्प बसले. त्यावेळेस देखील पाहिलं की जे आपल्या लष्करावर प्रश्नचिन्ह उत्पन्न करतात, लष्कराला बदनाम करतात, प्रधानमंत्री महोदयांना बदनाम करतात, विदेशात जाऊन देशाची बदनामी करतात, पाकिस्तानची बोली बोलतात, पाकिस्तानमध्ये त्यांना प्रसिद्धी मिळालेली आवडते, याचं काय? हे देशप्रेम कुठलं आहे? हे पाकिस्तान प्रेम आहे का? असा प्रश्न प्रत्येक नागरिक विचारतोय.
पण साहेब आज
त्यामुळे जाणीवपूर्वक ते हे वक्तव्य करत असतात. आणि नक्की आपल्याला मी सांगतो, देशाच्या विरोधामध्ये, भारतीय लष्कराच्या विरोधामध्ये या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी जे काही अकरा वर्ष काम केलं आहे, या देशाचा विकास केला आहे, अकराव्या क्रमांकावरून अर्थव्यवस्था चौथ्यावर आणलेली आहे, त्यांच्या विरोधात त्यांची बदनामी करणं हे सगळं जे आहे हे जाणीवपूर्वक करतात. पण याचं उत्तर या देशातली जनता नक्की वे-, योग्य वेळी देत राहील.
सर, राज्याचं
सर, आज उत्तराखंडमध्ये महाराष्ट्रातील काही पर्यटक गेले होते, त्याच्यात सतरा पर्यटक अडकल्याचं कळतंय. त्याच्या संदर्भात गुलाबराव पाटील आले, तुमची काही चर्चा झालेली आहे का या संदर्भात?
हां, बिलकुल. आमची पूर्णपणे यावर मुख्यमंत्री स्वतः, मी देखील स्वतः आणि आमचं डिझास्टर मॅनेजमेंट जे आहे हे स्वतः लक्ष ठेवून आहे. आणि यामध्ये आमचे मंत्री आहेत गिरीश महाजन, हे देखील यामध्ये आमचे जेव्हा जेव्हा अशा प्रकारची आपत्ती येते, मग काश्मीरमध्ये असू दे, उत्तराखंडमध्ये असू द्या, नाही तर आणखी कुठे असू द्या, त्यांना सुरक्षित आणण्याचं काम आमच्या सरकारचं आहे,
सर एक
सर बेस्ट
जबाबदारी
प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये असं दिसतंय की भाजपकडून सातत्याने टार्गेट होत आहेत अप्रत्यक्षपणे शिवसेनेचे नेते किंवा मतदारसंघ, त्याबद्दल काही चर्चा झाली आहे का?
एक राज्याचा
नाही. आमची महायुती आहे. या छोट्या मोठ्या गोष्टी तुम्ही आता मला नाही वाटत काय कुठे आमचं महायुती मजबूतीने निवडणुका, दोन्ही निवडणुका लढली आहे, दोन्ही निवडणुका जिंकली. देश प्रधानमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली जिंकला, महाराष्ट्र देखील आम्ही जिंकला आणि आता पुढे महायुती स्थानिक स्वराज्य संस्थाही जिंकू. त्यामुळे मला काही कुठलं असं अडचण वाटत नाही आहे.
साहेब, पालिका निवडणुकीत दोन्ही पालिका निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरेंची युती होईल हे जवळपास निश्चित झालेलं आहे.
सर राज्याचा एक मुद्दा आहे.
त्याचा परिणाम कसा होईल असं तुम्हाला वाटतं, किंवा त्यांना फायदा होईल की तुम्हाला कसा हे होऊ शकतो त्याचा?
अरे, लोक मतं नावावर नाही कामावर देतात. लोक कामावर मतं देतात. जे काम करतात त्यांना लोक मतं देतात, जे विकास करतात त्यांना लोक मतं देतात, जे घरी बसतात त्यांना मत देत नाहीत. घरी बसणाऱ्यांना घरी बसवतात. त्यामुळे आम्ही काम करणारे लोक आहोत. आमचा विकास जनतेच्या समोर आहे, आम्ही केलेलं काम लोकांच्या समोर आहे.
सर, बेस्ट
राज ठाकरेंनी
त्यामुळे
महाव्यवस्थापकला घेऊन, या पदाला घेऊन दोन ठिकाण दोन वेगळे आदेश आले आहेत, एक सामान्य प्रशासनकडून, एक नगर विकास याच्याकडून. काय हे आमने सामने आहेत काय?
तुम्ही आता डायरेक्ट राष्ट्रीय मुद्द्यांवरून अगदी कुठे पोहोचला, ते बीएसटी मध्ये घुसले. इकडे मोठ्या कामावर या.
सर एक प्रश्न आता, राज ठाकरे हिंदुत्ववादी असल्याचं सांगतात, ते हिंदुत्वाचा दावा करतायत, तुम्ही म्हणता उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं, मग राज ठाकरे उद्धव ठाकरेंची युती त्याला काय म्हणायचं?
बरं सर, हिंदीमध्ये.
बघा, ज्याची त्याची युती करायचं ज्याचा त्याला अधिकार आहे आणि शेवटी हे सर्व जनता ठरवत असते कोणाला उभं करायचं आणि कोणाला घरी बसवायचं. त्यामुळे हे जनता कामाच्या जोरावर मतदान करत असते आणि आम्ही काम केलेलं आहे. आम्ही ग्राउंडला फिरतो, आम्ही ग्रासरूटचे जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत, फक्त फेस टू फेस काम करणारे आहोत, फेसबुक लाईव्ह करणारे नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे आप.
सर, हिंदी इलेक्शन कमिशनने असं म्हटलंय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये व्हीव्हीपॅटचा वापर केला जाणार नाही. याच्यावरती राजकीय पक्ष आक्षेप घेतात. तुमच्या पक्षाची भूमिका काय असेल?
बघा, निवडणुका पारदर्शक व्हाव्यात. निवडणुकाबद्दल, कुठल्या प्रक्रियेबद्दल लोकांमध्ये आक्षेप असू नये अशी आमची भूमिका आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.